पहिल्या दिवशी पहिला दिवस ब्रह्मा विष्णू आणि महेश खास अनुसया पोटी आले जन्मास जो जो जोजो अनुसया पोटी आले जन्मास जो जो जोजो दुसऱ्या दिवशी झाला आनंद नाचू लागले मुनी नारद चंदन भुका लावी लागंध गंध दत्त बाळाचे चरण वंदी जो बाळा जो, जो रे जो जो दत्त बाळाचे चरण वंदीन जो बाळा जो जो तिसऱ्या दिवशी आनंद मोठा स्वर्ग कैलासीस वाजली घंटा पाची अमृत सोन्याच्या ताटा नगरजनायशी सुगेंडा वाटा जो बाळा जो जो दिवशी चंद्र प्रकाश पडला महाली सूर्याचा नवलक्ष तारे चंद्राचा जसा झळकतो हिरा रत्नांचा जोबाळा जोजोरी जोजो जसा झळकतो हिरा रत्नांचा जोबाळा जोजोरी जोजो पाचव्या दिवशी दत्त दिगंबर सर्वांगाशीती शेती विभूती सुंदर शंख चक्र गदा घाली अलंकार गळा शोभे सुमनांचे हार जो बाळा जो जो गळा शोभे सुगणांचे हार जो बाळा जो जो जोजो सहाव्या दिवशी नारद बोले अत्रित्रा त्राजीचे भाग्य उजळले जन्मास आले पंचामृत तिथे वाटले पंचामृत तिथे वाटल्या ताजूबाळा जो, जो जो पंचामृत तिथे वाटल्या ताजोबाळा जो जोजो जो जो सातव्या दिवशी हिंड लाव हिंड तावन केळी नारळ चाफा चंदन नाच मांडला मोर हंसान जो बाळा जो जो जोजो नाच मांडला मोर हंसान जो बाळा जो जो रे जोजो आठव्या दिवशी कल्प तरुला आसनय वघा घाली बसण्याला कामधेनू नित्य सेवेला जो बाळा जो जो रे जो जो कामधेनू नित्य सेवेला जो बाळा जो जोजो जो नव्या दिवशी भोले गणपती औदंबर खाली दत्त बैसती दत्ता मागुनी वक्ष पूजती तया होई पुत्र संतती जो बाळा जो जोजो जो जो जो। तया होई पुत्र संतती जो बाळा जोजो रे जोजो दहाव्या दिवशी स्नान काशीला अन्न प्रसाद माहूर गडाला स्मरण केले हो केदार लिंगाला प्रत्येक दिवशी हा नेम चालवी जो बाळा जो, जो रे जो जो प्रत्येक दिवशी हा नेम चालवी जो बाळा जो, जो रे जो जो अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय